नमस्कार मित्रांनो, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, 16 डिसेंबर रोजी पुसेगाव हिंद केसरीचं मैदान पार पडलं आणि मित्रांनो, त्या मैदानामध्ये जेव्हा बकासुर मित्रांनो खाली पळण्यासाठी जात होता तेव्हा एक कोणीतरी माईकमध्ये बोललं मित्रांनो स्टेजवरून की मोहिल शेठ, तुम्हाला काय बकासुर तुमचा एकच आहे का? अख्ख्या जगात काय बकासुर एकच आहे का? तर मित्रांनो, त्यांना मी सांगू इच्छितो की अख्ख्या जगामध्ये एकच बकासुर आहे. आणि मित्रांनो, त्या अनुषंगाने आज मामांनी एक बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये मामा म्हणाले मित्रांनो, त्या दिवशी बकासुर चाहत्यांना देखील मारहाण करण्यात आली आणि बकासूरचा त्या दिवशी अपमान करण्यात आला. मित्रांनो, भरपूर लांबून पब्लिक आलेली, जालनावरून आलेली, संभाजीनगरवरून आलेली, त्यानंतर मित्रांनो बीड, परभणी, खूप असे लांबून लांबून त्या दिवशी पुसेगाव हिंद केसरी मैदान बघण्यासाठी पब्लिक आलेली होती. आणि मित्रांनो, पुसेगाव कमिटीला देखील माहिती आहे की बकासूरची फॅन फॉलोईंग लाखोत नाही मित्रांनो, करोडोमध्ये आहे. आणि बकासूर अख्ख्या हिंदुस्थानात एकच आहे आणि एकच राहणार. मामा म्हणाले मित्रांनो, जो त्या दिवशी बोलला असेल त्याला 10 म्हशी देतो, आमच्या गोट्यावरती ये, लोकांच्या नंदीचा अपमान करतोय काय, मग आम्ही काय म्हशी पाहिल्यात काय? अरे तू एकदा बकासूरचा इतिहास बघून घे. बकासूरसारखा बैल होणे नाही आणि होणारही नाही. मित्रांनो, पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये आदतमध्ये आणि ओपनमध्ये मित्रांनो, आदल्या दिवशी ओपनचं मैदान असतं, त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला आणि दुसऱ्या दिवशी, सलग दुसऱ्या दिवशी मित्रांनो आदत मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला असा देव बकासूर. असे इतिहास आहेत देवाच्या नावावरती. आणि त्या दिवशी मित्रांनो काय असतील फॅन फॉलोईंग, त्यांनी झेंडे वगैरे घेतलेले, त्याच्यावर देखील मित्रांनो खूप बोलण्यात आलं. तर मित्रांनो, बाईटमध्ये मामाने सांगितलं, मी पुढच्या वर्षी मी स्वतः एक झेंडा घेऊन येईल. काय मित्रांनो, बकासूरवरती भरपूर अन्याय करण्यात आला आणि बोलायचा मित्रांनो अधिकार कोणी दिला त्यांना, ते स्टेजवरती जे बोललेले त्यांना. अहो, किती फॅन फॉलोईंग आहे बकासूरची तुम्ही पाहू शकता. आणि बकासूर त्या दिवशी देखील बकासूर पळणार नव्हता. मामाने बाईटमध्ये सांगितलं की त्यांचा फोन लागला नाही, नाहीतर बकासूर 110 गटमध्ये जो पळणार होता हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूर, तो त्या दिवशी पळवला देखील नसता त्यांनी, पण जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता त्यामुळे काही फोनच लागला नाही. तर मित्रांनो, एकच विनंती आहे की मित्रांनो, कोणताही नंदी असू द्यात मित्रांनो, त्याचा एकदा इतिहास बघा आणि मित्रांनो, बोलताना जे आपण बोलतो आहे त्याचा एकदा विचार करा की आपण काय बोलतो आहे, कुठे बोलतो आहे, त्याचा आपण एकदा विचार केला पाहिजे. कारण तिथे पब्लिक किती होती, तुम्ही काय बोललात बकासूरबद्दल,